फुल enjoy करू राहिले.
भाऊंनी खूप छान जेवण बनवलंय, आम्ही खूप लांबून आलोय.
Thank you thank you.
Quality एकच नंबर भाऊ, आणि फ्राय तर त्याच्यापेक्षा अजून दुप्पट नंबर, सुपर हॉटेल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्या छोट्या बंधूंचा बड्डे. छोटे म्हणजे दिसायला मोठे आहेत पण आहेत छोटे. तर त्यांचा सव्वीसावा बड्डे. हॅपी बड्डे भाऊ.
धन्यवाद.
तर बड्डे निमित्त आपण पार्टीसाठी जायचं आहे आपल्याला बाहेर निसर्गाच्या ठिकाणी कुठेतरी मस्त जेवण करायचं आहे. तर आपली सगळी एवढी गँग आहे, बाकीची येता येऊ शकली नाही आणि आपण जेवढे आहेत ना तेवढे आता निघूया मॅक्स घेऊन आपली. तर चला बाय बाय, भेटूया आता.
दोन दोन किलो असेल ना?
त्याला परत परत मित्रांनो, आता पेठमध्ये आलोय आपण.
सुंदर शहर.
सुंदर शहर, सुशील शहर, आपलं पेठ.
नाही, समोर पाहिजे नाव टाकलं ते डिझाईन वरच असला
स्ट्रॉबेरी ते कोणता आलाय?
तसं म्हणजे पाठीमागं ते डिझाईन वर ते नाव तसं टाक असं म्हणजे.
कोणता घ्यायचा रे?
हे एकच केला तर रे.
तर मंडळी फायनली आम्ही पोहोचलोय आमच्या लोकेशनवरती. तर मित्रांनो आता आईस केक आणलेला आहे आम्ही, तर तो वितळून जाईल त्यामुळे आम्ही केक कटिंग करून घेतो. Happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you. सगळ्यांना सगळ्यांना द्या रे, सगळ्यांना द्या.
अरे अरे तू काय दाजी?
मेरे को भी दे, मेरे को भी दे. मित्रांनो केक केक कटिंग झालाय आपला. आता आता स्वयंपाकाची तयारी करू.
जा रे घेऊन या, जा रे घेऊन या.
स्वयंपाक करायचा त्यासाठी हे भाऊनी फाट्या आणलेल्या आहेत आणि फाट्या गोळा करायच्या आहेत, चूल बनवायची आपल्याला आणि मस्तपैकी आपण नदीच्या ठिकाणी जेवण enjoy करूया.
पाण्याचा जार आणून राहिले. मित्रांनो त्यांना इस्तो पेटत नाही, बघा किती जण आहेत.
अरे कब से आया हूँ बोल रहा है, अभी ठीक करके देता हूँ, अभी ठीक करके देता हूँ, ये कब ठीक होगा?
आपली भात भातासाठी तयारी चाललेली आहे.
इथून असं आणि मग असा इथं जर ना इथून
लाईट होती, लाईट होती.
पाय होती पाय.
म्हणजे फ्रीज चालू होता, थंडा बिंडा पिऊन.
तर पाहू शकता मंडळी, आता दुसरी चूल फुकलेली आहे आपल्या दिनू भाऊंनी. त्याच्यात मसाला तयार करायचं चालू आहे. इथं बघा कांदा, लिंबू काय काय सर्व ठेवलेलं आहे. पंकज भाऊंनी आपलं चिकन आता तयारी केली आहे. दिनू भाऊ मस्तपैकी आपले स्वयंपाक करणारे आहेत. तिकडे हेमू भाऊ काय, अरे बापरे, इथं डायरेक्ट आंघोळ चालू आहे, आहे ना. <laughs> बघा आता मसाला कसा करताय ते बघा तुम्ही. चिकन वाले भाऊ एक कप ठीक होगा, जल्दी जल्दी. हाँ.
हे अजित भाऊ जरा लवकर बनवा, भूक लागलेली आहे. आता अजित भाऊनी कुटलेला मसाला टाकू राहिले.
चिकन रेसिपी टाक पाणी टाकू पूर्ण पूर्ण. फुल enjoy करू राहिले.
वाढू राहिले, वाढू राहिले.
हे आहे रस्सा आणि आहे सुक्क चिकन.
मग तर ब्लॉग बनत नव्हता ना, आता गोटभर पेली तर डायरेक्ट ब्लॉग सुरुवात झाली.
मित्र आता जेवण करायला बसलेत. बाकी वाढू राहिले. पाणी भरताय. हे भात वाढलेला होता, आता पीस वाढायचं झालं. बघू शकता तुम्ही.
तुम्ही इथे बसायला येतात कारण ना मी असा असा बसायला लावणार होतो, पण असा राऊंड मारलाय तुम्ही.
नाही, ते आता आमच्या
केलं रे.
नाही
भाऊंनी खूप छान जेवण बनवलंय. आम्ही खूप लांबून आलोय.
Thank you, thank you.
यावाच लागतं दिनेश भाऊच्या
हॉटेलमध्ये.
ए मी काय सांगेल बा, सगळ्यांनी ऐकाय. क्वालिटी एकच नंबर भाऊ, आणि फ्राय तर त्याच्यापेक्षा अजून दुप्पट नंबर. सुपर हॉटेलच टाकू आपण. हॉटेलचं नाव हॉटेल दिनेश्री. नाद करते काय, यावंच लागतंय.
मित्रांनो, घरी जाण्याची तयारी चालली.
हे आले का सगळे? गाडी चालू करा ना सगळे. सेलिब्रेट झालंय. सर्वांना कसं वाटलंय? आता नेक्स्ट टाइम कोणाला बर्थडे आहे पुढच्या वेळेस?
अजित भाऊ.
डिसेंबर महिन्यात अजित भाऊचा बर्थडे आहे. तर परत पुन्हा भेटूया. आजचा ब्लॉग इथंच समाप्त करूया. चलो, बाय बाय.
धन्यवाद.